नमस्कार ताईंनो आणि मैत्रिणींनो, प्रत्येक नैवेद्यास प्रत्येक जेवणामध्ये पंचामृत हा पदार्थ असतो. चला तर मग कसं करायचं ते आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कढई गॅसवर ठेवलेली आहे, 2 पळी तेल घातलेलं आहे, त्यात जिरे घातलेले आहेत आणि 7 ते 8 मिरच्या बारीक चिरून घातलेल्या आहेत. आता इथं घेतलेले आहेत 4 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, 2 चमचे तिळाचा कूट घेतलेला आहे आणि 1 चमचा धनेपूड घेतलेली आहे. इतकं साहित्य लागतं पंचामृतसाठी. आणि इकडं चिंच भिजू घालून ठेवलेली आहे, छान चिंचेचं पाणी करून घेतलेलं आहे. मिरच्या छान फ्राय झाल्याच्या नंतर आपण जे कूट घेतलेले आहेत ते तेलामध्ये टाकून थोडंसं परतायचं आहे आणि त्यानंतर मग चिंचेचं पाणी टाकायचं आहे. चिंच काढून टाकायची आहे आणि त्याचा पाणी जे असतं ना ते टाकायचं आहे. त्यात आता मसाले घालूया. काळं तिखट घातलेलं आहे अर्धा चमचा, घरची काळी मिरची आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि थोडीशी हळद घालायची आहे अर्धा चमचा. तर बिना हळदीचा हा पदार्थ केलाच नाही पाहिजे, अशुभ असतो, त्यामुळे नैवेद्यासाठी करायचं आहे, मग हळद घातलीच पाहिजे. आता छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे गूळ, मस्त आंबट गोड. तुम्ही एरवी पण रोजच्या जेवणातसुद्धा 8 ते 10 दिवस हे पंचामृत करून ठेवू शकता जेवणासोबत तोंडी लावायसाठी, खूप छान लागतं. आणि कोण कोण करतं अशा पद्धतीनं पंचामृत नक्की कमेंट करून सांगा. आमच्या इकडच्या भागात तर खूप पद्धत आहे की देवाच्या नैवेद्यासाठी, महालक्ष्मीसाठी, गणपती बाप्पाच्या नैवेद्यास, देवीचा ज्यावेळेस आपण सवासणी वगैरे घालतो त्यावेळेससुद्धा हे पंचामृत केलं जातं. हे बघा छान आता पाणी आटल्याच्या नंतर किती एकदम छान तेल सुटलेलं आहे आणि ज्यावेळेस असं तेल सुटलं की समजायचं आपलं पंचामृत रेडी झालेलं आहे. चला तर मग काढून घेतलं आहे. कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. एकदम नवीन रेसिपी आहे का नाही, खूप कमी साहित्यात केलेला आहे आणि देवाच्या नैवेद्यासाठी खूप पवित्र असतं आणि हे केलंच पाहिजे. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला आणि लाईक करायला विसरू नका.